Guys, good morning आणि welcome back to my new vlog. आणि आता वाजलेलं आहे करेक्ट अकरा आहे बघा. आणि आता मी आणि आजी चाललो आहे ते tamdisurla templeला. ते एक पुरातन काळातलं पांडवकालीन टेम्पल आहे. आणि आता जाऊया आणि आता तुम्हाला मी दाखवतो ते टेम्पल. So let's go. तो गाईज, आता आम्ही पोचलेलो आहे साकोर्ड्याला आणि इथून अजून पंधरा किलोमीटर आहे. तो गाईज, हे बघा, आता इकडं लेफ्ट साईडला जातो तो tamdisurla road आणि इकडं राईट साईडला जातो तो मोल्याला. मग तुम्ही तिकडून बेळगावला जाऊ शकता. आणि आता मी जातो ते लेफ्ट साईडीन. आणि इथं बघा एकदम शांत वातावरण आहे आणि दोन्ही बाजूला झाडं आहे, तुम्ही पाहू शकता इकडं. आणि हा मधून रस्ता एकदम सुंदर असं दिसतो. सो मी तुम्हाला नंतर भेटतो. गाईस, तुम्ही इकडं आता पाहू शकता, आता इकडून दोन रस्ते आहे. हा आता सरळ जातोय तो वाळपईला आणि आता मला जायचं आहे ते राईट साईडला. आणि या बघा गाया कशा इकडं रस्त्यामध्येच बसलेल्या आहे. आणि गाईस, तुम्हाला ही स्टार्टिंग तुम्हाला इकडं ही भगवान Mahavir wild life sanctuary entry gate लागते बघा. आणि आता तिकडून आता जायचं आहे पुढे. गाईज, आता आम्ही फायनली पोहोचलेलो आहे तांबडी सुर्लाला. आणि हे बघा, आम्ही गाडी इकडं पार्किंग केलेली आहे आणि इकडं पण पार्किंगला जागा आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा, इकडं खूप अशा गाड्या राहील सारख्या इकडं जागा आहे. हे बघा, आणि इकडं फुलं पाहिजे असेल तर इकडं फुलं पण मिळतील. सो आता जाऊया आतमध्ये. तो गाईज, हे बघा, हे आहे महादेव मंदिर तांबडी सुर्ला आणि हे आहे इथे archaeological survey of India under. आणि ही गेट आहे, आता गेटमधून आतमध्ये जायचं आहे.
आणि हा छोटासा ब्रिज आहे, तुम्ही पाहू शकता इकडं. आणि ही नदी आहे, ही बघा, पाणी थोडंसं कमी झालेलं आहे, पण एरवी पावसात जरी आला तर इकडं खूप असतं पाणी. गाईज, हे बघा, ही आहे देवळाकडची जायची वाट. आणि हे बघा, हे खालती आहे ते सगळे दगडापासून हा रस्ता आहे, तुम्ही पाहू शकता. आणि दोन्ही बाजूला झाडं आहे शोभेची, एकदम मस्त दिसतंय. तो गाईज, हे बघा, तुम्ही इकडं पाहू शकता, ही माहिती दिलेली आहे देवळाच्या बद्दल. आणि इकडं इंग्लिशमध्ये पण आहे, हे बघा. आणि हा मेन ही मेन गेट आहे देवळाची, ही बघा, इकडून तुम्हाला देऊळ दिसते. हे बघा, हे आहे tamdisurla temple. हे फेमस टेम्पल आहे साऊथ गोव्यामधलं. आणि हे पांडवकालीन मंदिर आहे आणि खूप हजार वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे. आणि हे बघा, इकडं तुम्ही गार्डन बघू शकता, किती छान प्रकारे केलेलं आहे ते. स्प्रिंकल्स पण लावलेले आहे. तो गाईज, हे बघा, आता मी आतमध्ये आलेलो आहे आणि तुम्ही इकडं पाहू शकता, इकडं हे खांबे आहे ते, अ, पूर्ण दगडी आणि कोरीव आहे सगळे. आणि एकदम दिसायला एकदम छान दिसतात आणि एकदम शांत वातावरण आहे इकडं. किती कोरीव काम केलेलं आहे तुम्ही इकडं पाहू शकता. आणि हे बघा, हे आहे महादेवाचं लिंग. ओम नमः शिवाय. आता दर्शन करून आता आम्ही आलोय आणि आता तुम्ही तुम्हाला मी दाखवतोय बघा, ही देवळाच्या पाठी पाठीमागची बाजू आहे. आणि गाईज, या देवळाला कुठलाही सिमेंटचा वापर केलेला नाही आहे आणि हे पूर्ण कोरीव आहे, हे क-, सगळं काम केलेलं आहे ते. आणि पूर्ण हे दगडी बांधकाम केलेलं आहे.
आणि बघा हे असं आहे टेम्पल आहे, पूर्ण दगडापासून अ, बनवलेलं आहे. एकदम सुंदर असं एक मंदिर आहे हे साऊथ गोव्यामधलं. तुम्ही कधी गोव्यामध्ये आलात तर इकडं नक्की या. बघा हे बघा, ही इकडं ही नदी होती, आता ती जरा पाणी कमी झालेलं आहे बघा, तुम्ही पाहू शकता. आणि पहिली जायला मिळत होतं इकडं आणि आता लॉक मारलेला आहे गेटला. तो गाईज ह्या मंदिराचं विशेष म्हणजे की इकडं महाशिवरात्रीचा उत्सव इकडं खूप मोठ्या प्रमाणात होतो आणि इकडे खूप लोक येतात महाशिवरात्रीला आणि हे खूप फेमस पण टेम्पल आहे. तुम्ही गाईज इकडं पाहू शकता, इकडं बाजूला सगळा डोंगर आहे आणि त्याच्या आतमध्ये हे मंदिर आहे. हे बघा, आणि गार्डन बघा किती छान प्रकारे इकडं केलंय ते. हे बघा, आणि इकडं लोक पण अ, जास्ती असत नाही आहे, तुम्ही कधी पण येऊ शकता. आणि फक्त गर्दी असते ती महाशिवरात्रीला. तो गाईज तुम्ही इकडं पाहू शकता, इकडं थोडंसं पाणी आहे. आता मला जायला पाहिजे तिकडं, सो आता जाऊया. हे बघा पाणी थोडंसं आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा इकडं सगळे असे दगड आहे. हे बघा, आणि इकडं इकडेच पाणी आहे थोडं. हे बघा, आणि इकडं असं म्हटलं जातं की इकडे पांडवांचे पाय लागलेले आहेत, तुम्ही इकडं पाहू शकता. हे बघा, इकडं थोडासा, अ, पानांचा कचरा पडलेला आहे, त्यामुळे दिसत नाहीये, पण बघा
हे बघा, तुम्ही पाहू शकता इकडे थोडं कचरा आहे, त्यामुळे तुम्हाला दिसत नसेल.
हे बघा आता तुम्हाला दिसेल कशा प्रकारे इकडं त्यांचे पाय लागलेले आहे ते.
तो गाईज हे बघा, आता आम्ही आणलेली चपाती आणि हे बघा सलाद खायला आणि तुम्ही पण इकडं बसून खाऊ शकता. हे बघा एकदम शांत आहे वातावरण आणि इकडं खूप जागा आहे, तुम्ही कुठेही पण बसू शकता. आणि आता आम्ही खात आहे, सो मी तुम्हाला नंतर भेटतो. तो गाईज आता खाऊन आता आम्ही चाललो आहे ते डायरेक्टली घरी. So let's go. हे बघा इकडं आरसरा पण तुम्हाला मिळतील, तुम्हाला पाहिजे असेल झाल्यावर. आणि इकडं हे बघा ही दुकान आहे, तुम्हाला जर खायचं तुम्हाला जर खायचं काय असेल जाल्यार तुम्ही इकडं खाऊ शकता. हे बघा ही सगळी लाईनीन दुकान आहे. आणि आता आम्ही चाललोय ते डायरेक्टली गाडीकडे. So let's go. आता मी फायनली घरी पोचलेलो आहे आणि आता खाऊन पण झालेलं आहे. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.